मोठा आवाज हा.
माऊली रामकृष्ण हरी. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था, नांदेड, महाराष्ट्र राज्य या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने गेल्या 8 वर्षापासून आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून नांदेडसह महाराष्ट्रातील 19 जिल्ह्यामध्ये आम्ही विविध उपक्रम राबवलेले आहेत. त्यामध्ये प्रथमतः घर तेथे ज्ञानेश्वरी, घरोघरी ज्ञानेश्वरी हा उपक्रम संस्थेच्या माध्यमातून राबवण्यात आला. जवळजवळ महाराष्ट्रामध्ये गेल्या 8 वर्षामध्ये 10,500 साधकापर्यंत मोफत ज्ञानेश्वरी पोहोचवण्याचं काम आम्ही वारकरी परिवाराने केलं आहे. त्याचबरोबर आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून पंढरपूर नगरपालिका क्षेत्रामध्ये आपण धर्मशाळेसाठी जागा घेतली आणि त्या जागेमध्ये आता धर्मशाळा उभारणीचं कामही सुरू झालेलं आहे. गेल्या 26 ऑक्टोबर रोजीच या धर्मशाळेसाठी तसेच घरतिथी ज्ञानेश्वरी या उपक्रमासाठी, एक साधक एक वृक्ष या उपक्रमासाठी, रक्तदान शिबिरासाठी अनेकांनी परिश्रम घेतले. त्या सर्वांच्या ऋणातून ऋण व्यक्त करण्यासाठी आपण ऋणानुबंध सोहळ्याचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये जवळजवळ 260 सदभक्तांना संस्थेच्या वतीने सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. आम्ही वारकरी परिवाराच्या जडणघडणीमध्ये अनेक पत्रकार बांधवांचंही मोलाचं योगदान आहे. गेल्या 8 वर्षापासून अनेकांनी निशुल्कपणे ते प्रिंट मीडिया असेल, मल्टीमीडिया असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी त्या माध्यमातून त्यांनी आपल्या परिवाराच्या बातम्या समाजापर्यंत पोहोचवल्या आणि त्याचाच यशाचं गमक म्हणजे आज आम्ही वारकरी परिवार संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेला आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.